श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला होईल तेवढे सेवा उपाय करायचे असतात. कशासाठी? तर आपल्या जीवनातले जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना, तर त्या दूर व्हाव्यात यासाठी. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, भगवान शिव महादेव जे आहेत ना, तर ते सांब सदाशिव आहेत. ते भक्त भक्ताच्या एका छोट्याशा हाकेवरती धावून येत असतात. तर त्यासाठीच उद्या आपल्याला त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर छान छान उपाय मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. सर्व उपाय बघा आणि शक्य झाले तर सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता उद्या तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हे जे पिवळ्या कलरचं फूल असतं ना, तर ते तुम्हाला सर्वांना माहीत असेल ती भगवान शिवशंकरांना किती प्रिय आहे. तर भगवान शिवशंकरांना हे जे फूल आहे तर ते अतिशय प्रिय असल्यामुळे याचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कन्हेराचं झाड असेल तर तिथून तुम्हाला हे फूल तोडून आणायचं आहे. किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं ना, तर उद्या त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे पिवळ्या कन्हेरचं फूल जे आहे तर ते मिळून जाईल. तर पांढरी कन्हेर जरी असली तरीही चालेल किंवा पिवळी असली तरीही चालेल. कन्हेरमध्ये दोन प्रकार असतात, एक पिवळ्या कन्हेरचं फूल असतं आणि एक पांढऱ्या कन्हेरचं फूल असतं. तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता किंवा तुम्ही ज्या ठिकाणी मंदिरामध्ये जाणार आहात ना, तर त्या ठिकाणी मंदिरावरती भगवान शिवशंकरांवरती जर अर्पण केलेलं कन्हेरचं जे फूल आहे ते सुद्धा तुम्ही घेतलं तरीही चालेल. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती घ्या. तर उद्या तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये हे फूल घेऊन जायचं आहे, जर तुमच्याकडे असेल तर. नाहीतर मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे बघा, तिथे तुम्हाला मिळून जाईल आणि नक्कीच तिथे भगवान शिवशंकरांवरती कोणीतरी कन्हेरचं फूल हे अर्पण केलेलंच असेल. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे जे तुमचं जे पूजन आहे भगवान शिवशंकरांचं ते संपूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच मंदिरात जा ज्या ठिकाणी मंदिराची प्राणप्रतिष्ठा केलेली असते तिथे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं पूजन करून घ्यायचं आहे. प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृतने, परत पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर भस्म, लाल चंदन वगैरे असेल तर ते अर्पण करा. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा लावा. आता हे सर्व झाल्यानंतर तिथे बघा कन्हेरचं जे फूल असेल ना तर ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा तुम्ही घरून घेऊन गेलेला आहात ना तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या उपायासाठी दोन कनेरचे फुलं लागणार आहेत. आता शिवलिंगावरती तुम्हाला अशोक सुंदरी मातेची जागा माहीत असेल कोणती आहे, तर अशोक सुंदरी मातेच्या जागेवरती तुम्हाला एक कनेरचं फूल ठेवायचं आहे आणि त्याची जी दांडी आहे, कनेरच्या फुलाची जी दांडी आहे ना, तर ती दांडी तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगाकडे करायची आहे. म्हणजे आता अशोक सुंदरी मातेची जी जागा आहे तर ती कुठे असते, तर जलाधारी ज्या ठिकाणी असते ना, तर तिथे एक मोठी लाईन असते, तर त्या ती लाईन म्हणजे अशोक सुंदरी माता भगवान शिवशंकरांची मुलगी आहे, तर तिची जागा तिथे असते. तर तिथे तुम्हाला एक फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि इच्छा व्यक्त केल्यानंतर तुम्हाला तेच फूल उचलून परत भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. एकच फूल आपल्याला लागणार आहे. एक फूल अगोदर तुम्हाला अशोक सुंदरी मातेच्या जागेवरती अर्पण करायचं, तेच फूल उचलायचं आणि परत ते फूल तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला त्याची जी दांडी आहे ना, तर ती शिवलिंगाकडेच करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. आणि उपाय करत असताना तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा सांगायच्या आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जी दांडीची साईड सांगितली आहे तर ती व्यवस्थितच आली पाहिजे. त्यामुळे अगदी व्यवस्थितपणे फूल अर्पण करा की दांडी जी आहे तर ती शिवलिंगाकडे येईल. ज्या ठिकाणी अशोक सुंदरी मातेची जागा आहे ना, तर फुलाचा जो भाग आहे, खुललेला भाग जो असतो तर तो जलाधारीकडे करायचा आणि जिकडं पाणी वाहतं तिकडे करायचा आणि दांडीचा भाग हा शिवलिंगाकडे करायचा. अशा पद्धतीने हे फुलं अर्पण करायचे आहेत. आणि तेच फुल उचलून ज्यावेळेस तुम्ही वरती ठेवणार आहात, महादेवांवरती अर्पण करणार आहात, तर त्यावेळेस सुद्धा जो खुललेला भाग आहे तर तो जलाधारीकडे आले पाहिजे आणि दांडीचा जो भाग आहे तो तो मागच्या दिशेला. तर अक्ष अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. चालेल, सेवा महाराजांचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.